आषाढी वारीनिमित्त महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन करण्यात आलंय. आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आलंय. Neelam Gorhe यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. गतवर्षीच्या महाआरोग्य शिबिराची जागतिक स्तरावर नोंदही करण्यात आली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची हीच इच्छा आहे की वारकऱ्यांना अधिकाधिक सुरक्षित आणि सुखी जीवन मिळावं. या अनुषंगाने विचार करता महाआरोग्य शिबिर वारकरी भाविकांसाठी लाभदायक आहे असं प्रतिपादन विधान परिषदेच्या सभापती Neelam Gorhe यांनी यावेळेस केलं. पंढरपूर येथे उद्घाटन या सोहळ्याचं झालं. या प्रसंगी Neelam Gorhe बोलत होत्या.
डॉक्टर तानाजी सावंत हे विधिमंडळामध्ये चांगलं काम करतातच, परंतु हजारो लाखो वारकऱ्यांना गेल्या दोन वर्षापासून सातत्याने ते सेवा करत आहेत आणि सर्व प्रकारची जास्तीत जास्त चांगली वैद्यकीय सेवा देण्याचा उपक्रम जो त्यांनी हाती घातले घेतलेला आहे, तर एवढ्या सगळ्या लोकांना आरोग्य व्यवस्थेला पोचणं डॉक्टर तानाजी सावंत यांच्या नेतृत्वामुळे शक्य झालेलं आहे. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सुद्धा हीच इच्छा आहे की वारकऱ्यांना अधिकाधिक सुरक्षित आणि सुखी जीवन मिळावं, या दृष्टिकोनातून या संकल्पनेला वारकरी समाजाने चांगल्यात चांगला प्रतिसाद द्यावा.